नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय रे भाऊ, नवीन वेतन कसं ठरणार, जाणून घ्या सविस्तर. आठवा केंद्रीय वेतन आयोगाला केंद्र सरकारने मंजुरी दिल्यानंतर केंद्रीय कर्मचारी व निवृत्ती वेतनधारकांना नेमकी किती वेतन वाढ मिळेल याची चर्चा होत असून ही वेतनवाढ प्रामुख्याने फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असेल. मंत्रिमंडळानं याच आठवड्यात आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या संदर्भ अटी, टर्म्स ऑफ रेफरन्स मंजूर केल्या असून आयोगाला 18 महिन्यात अहवाल सादर करण्याचं काम सोपवण्यात आलं आहे. सरकारच्या मंजुरीनंतर शिफारसी 1 जानेवारी 2026 पासून लागू होण्याची अपेक्षा आहे. वेतनवाढ किती? फिटमेंट फॅक्टरमुळे वेतनात सरासरी 20 ते 25% वाढ अपेक्षित आहे. उदाहरणार्थ, फिटमेंट फॅक्टर 2.0 असल्यास 50,000 रुपये मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांचे नवीन मूळ वेतन 1 लाख रुपये होईल. पेन्शनर्सनाही त्याच प्रमाणात वाढ मिळेल, म्हणजे 30,000 रुपयाची पेन्शन 60,000 रुपये होईल. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय समजून घ्या. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 होता. आठव्या वेतन आयोगासाठीचा फिटमेंट फॅक्टर आयोगाच्या अहवालानंतरच ठरेल. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन 35,000 रुपये असेल आणि फिटमेंट फॅक्टर 2.11 ठरला तर नवीन मूळ वेतन 73,850 रुपये होईल. घर भाडं भत्ता. नवीन वेतन आयोग झाल्यानंतर गृहभाडे भत्ता टक्केवारीनुसार वाढेल, तर वाहतूक भत्त्याचे दर स्वतंत्र पुनरावलोकनानंतर ठरतील. महागाई भत्ता. महागाई भत्ता थेट फिटमेंट फॅक्टरद्वारे ठरवत नाही, परंतु आयोग सध्याच्या महागाई दराचा विचार करतो. सध्या 58% असलेला DA 2026 पर्यंत 70 होण्याचा अंदाज आहे. फिटमेंट फॅक्टर ठरताना याचा विचार होईल. याशिवाय कुटुंबातील गृहीत सदस्य संख्या 3 वरून 4 वर नेली जाऊ शकते. त्यातून एकूण फिटमेंट फॅक्टरवर सुमारे 13% अतिरिक्त परिणाम होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.